डेव्हलप होऊ. शेवटच्या चुकीकडे आपण वळू. सातवी चूक मॅक्झिमम मुलं करतात, लॅक ऑफ सेल्फ केअर. हे खूप महत्त्वाचे आहे. पहिला सेशन तुम्ही आठवा, तुम्हाला मी सांगितलं होतं की अभ्यास जसा आपल्यासाठी महत्त्वाचा आहे तसा महत्त्वाचं आपलं मेंटल हेल्थसुद्धा आहे, तशी महत्त्वाची आपली फिजिकल हेल्थसुद्धा आहे. मॅक्झिमम विद्यार्थी काय करतात, मॅक्झिमम विद्यार्थी काय करतात की जे परीक्षेच्या अगोदरचे जे दिवस आहेत ना त्यामध्ये जास्त टेन्शन घेतच नाही, ते सो सो अभ्यास करत राहतात आणि जशी जशी परीक्षा जवळ येते ना मग तसा मग खूप अभ्यास करायला लागतात, इतका अभ्यास करतात, इतका अभ्यास करतात आणि बरोबर परीक्षा 2 दिवसावर येते आणि हे आजारी पडतात. मग आजारी पडल्यानंतर मग तो अभ्यास काही कामाचा आहे का बघा बरं तुम्ही. मग म्हणून स्वतःची काळजी आपण फक्त परीक्षेच्या दरम्यानच घ्यायची का? दररोज जर स्वतःची काळजी घेतली तर, आणि काळजी ही दोन दृष्टीने घ्यायची, एक आपल्या मनाची काळजीसुद्धा घ्यायची आणि दुसरी आपल्या शरीराची काळजीसुद्धा घ्यायची. का शरीर आपलं जर चांगलं असेल तर त्यामध्ये मन चांगलं असते आणि शरीर आणि मन जर चांगलं असेल ना तर मग आपला अभ्यास चांगला होतो. पण जे विद्यार्थी स्वतःच्या काळजीकडे दुर्लक्ष करतात मग त्या विद्यार्थ्यांचं बरोबर वेळेवरच आरोग्य खराब होते, मग ते शारीरिक आरोग्य असेल किंवा मानसिक आरोग्य असेल. लक्षात घ्या. आता मानसिक आरोग्य कसं, मानसिक आरोग्य हे बाहेरून दिसत नाही, परंतु काही जणांचं कसं असते माहिती आहे का की बरोबर ते परीक्षेच्या वेळेपर्यंत जे हुशार हुशार मुलांमध्ये शक्यतो मानसिक आरोग्याची ही जास्त दिसते की मी सर मी तर अभ्यास खूप केला हो, खूप अभ्यास केला, खूप अभ्यास केला, परंतु आता मला आठवूनच नाही राहिलं काय करायचं, आता उद्या तर परीक्षा आहे, आज आठवूनच नाही राहिलं, मग काय करायचं. तर त्या मुलांचं ज्यावेळेस मी अभ्यास करतो ना त्यावेळेस लक्षात असं येते आणि शक्यतोवर या हुशार मुलांवर हा अटॅक काही मुलं करतात, ते विनाकारण त्या मुलांना काहीतरी बोलून बसतात आणि मग हे हुशार मुलं त्या गोष्टीचा इतका विचार करता, इतका विचार करता की मला त्यांनी तसं काच म्हटलं. बघा, म्हणजे ते मानसिक आरोग्य खराब झाल्याचं लक्षण आहे. म्हणून मानसिक आरोग्य हे आपलं खराब होणार नाही यासाठी सुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे. त्याचे उपाय असतात. ज्यावेळेस आपल्याला असं वाटतं की नाही माझं मानसिक आरोग्य हे थोडंसं डामाडोल होऊन राहिलं आहे, थोडंसं खराब होऊन राहिलं आहे, पटकन तुम्ही मला फोन करा, पटकन तुम्ही माझ्याशी संपर्क करा, मी लगेच जे उपाय सांगेल त्या उपायानं तुमचं मन पुन्हा चांगलं होऊन जाईल, पुन्हा ते स्ट्रॉंग होऊन जाईल, पुन्हा ते सामर्थ्यशाली होऊन जाईल. बघा, हे झाले आपल्या मेंटल हेल्थ चांगली ठेवण्यासाठी करावयाची उपाययोजना. तसं शारीरिक हेल्थसुद्धा, जे फिजिकल हेल्थ म्हणतो आपण, ते चांगलं ठेवण्यासाठी सुद्धा आपण दररोजचं जे अन्न आहे ते अन्न आपल्या पोटामध्ये चांगलंच गेलं पाहिजे, नाही का. जे पाणी आपल्या पोटामध्ये जाते हे चांगलंच गेलं पाहिजे.
ज्या ज्या काही गोष्टी आहेत आपल्याला दररोजच्या जीवनामध्ये की ज्या गोष्टी आपल्या शारीरिक आरोग्याला हे धोकादायक आहे, त्या सर्व गोष्टी ह्या आपण दुर्लक्षित करायच्या नाहीत. त्या लक्षात घेऊन आणि आपण चांगल्या पद्धतीनं काम केलं पाहिजे. जसं म्हणतात ना की रोगापेक्षा काय त्याचं प्रिकॉशन हे जास्तीत जास्त महत्त्वाचं असतं. तो रोग होऊ नये यासाठी अगोदर काळजी घेणे म्हणजे ज्याला आपण प्रिकॉशन म्हणतो. हे जर आपण केलं ना मित्रांनो, तर 100% सांगतो आपलं शारीरिक हेल्थ अत्यंत चांगलं राहील. खाण्यापिण्याकडे अत्यंत चांगलं लक्षात घ्या. बाहेरचं काहीही खाऊ नका, लक्षात घ्या. सध्या काय आहे, सध्या हे पावसाळ्यामुळे सगळं बाहेर एकदम सगळे चिखल झालेलं आहे, सगळे ते घाण पाणी इकडे तिकडे, त्या घाण पाण्यामध्ये त्या लोटगाड्या उभ्या असतात, आजूबाजूच्या त्या माशा ज्या आहेत त्या सगळ्या सगळ्या त्या लोटगाडीवरच्या अन्नपदार्थावर बसतात आणि आपण ते मिटक्या मारत खातो. आणि मग लगेच आपली तब्येत खराब झाली की मग आपण म्हणतो माझी तब्येत खराब झाली, मग त्या दिवशी आपली शाळा बुडते. शाळेत जर आपण गेलोच तर शाळेमध्ये मग ते डोकं दुखते एखाद्या वेळेस, एखाद्या वेळेस पोट दुखते, एखाद्या वेळेस ॲसिडिटी होते आणि मग त्यावेळेस शिक्षकांकडे लक्ष राहत नाही. बघा बरं, याचे किती दुष्परिणाम जाणवतात आपल्याला. त्यापेक्षा आपल्या आईच्या हातचं जर अन्न आपण दररोज खाल्लं तर, आपल्या आईचे तुम्ही घरी आपल्या हायजीन बघा, आपल्या किचनची हायजीन बघा, स्वच्छता किती, आपली आई किती मनापासून स्वच्छता करते, तिचे हात स्वच्छ असतात स्वयंपाकाच्या वेळेस. मग ते अन्न आपण का घेत नाही, आपल्याला बाहेरचं का आवडतंय? म्हणून लक्षात घ्या, स्वतःची काळजी घेण्यात तुम्ही दुर्लक्ष करू नका. आणि स्वतःची काळजी ह्या दोन पद्धतीनं घेतली पाहिजे. आपल्या मनाचीही काळजी घेतली पाहिजे, आपल्या शरीराची काळजी घेतली पाहिजे. म्हणून स्वतःची काळजी घेणे आणि अभ्यास याचा काही संबंध नाही असे बरेच विद्यार्थी समजतात. पण जे विद्यार्थी स्वतःच्या आरोग्याची काळजी घेतात, व्यायाम करतात, मेडिटेशन करतात, सकस आणि सात्विक आहार घेतात, जंक फूड खात नाही, अशा विद्यार्थ्याच्या अभ्यासात लक्ष केंद्रित होते आणि ते परीक्षेत जास्त मार्क्स मिळवतात. आपण आत्ता या क्षणापासून आपण असं ठरवू की मी थोडासा जेवढा शरीराला आवश्यक आहे तेवढा व्यायाम मी करत जाईल, मी थोडंसं 5 मिनटं तरी का असेना मी शांत बसत जाईल. जसं वेळापत्रकामध्ये ज्यांना ज्यांना मी वेळापत्रक बनवून दिलं आहे ना, त्यांच्यामध्ये हे मेडिटेशनचा मी एक शब्द टाकलेला आहे बघा. आणि या मेडिटेशनचे मी तुम्हाला दोन पद्धती सांगितलेल्या आहे. एक सकाळचं मेडिटेशन आणि प्रत्येक 1 तासाच्या नंतरचा जो 15 मिनिट तुम्हाला दिलेला आहे त्या 15 मिनिटाच्या दरम्यान 5 मिनिटाचं मेडिटेशन. आणि त्या दोनही मेडिटेशनच्या वेळेस काय करायचं हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. जे विद्यार्थी हे करत असतील ना, 100% सांगतो त्यांचं मानसिक आरोग्य चांगलं म्हणजे चांगलंच राहते. म्हणून मेडिटेशन करा, सकस सात्विक आहार घ्या, जंक फूड खाऊच नका. मागे एक व्हिडिओ तुम्हाला मी पाठवला होता आपल्या ग्रुपला की हे जे जंक फूड ज्या पॅकेटमध्ये बंद असतात ना, हे पॅकेट त्या कंपनीमधून निघाल्यानंतर हे त्या गोडाऊनमध्ये कोणत्या अवस्थेत असतात हे आपल्याला माहिती नसते. त्या गोडाऊनमधून त्या दुकानापर्यंत येईपर्यंत त्याचा प्रवास कसा राहतो आपल्याला माहीत नसते. त्यामध्ये वेगवेगळे जे प्राणी असतात हे कशा पद्धतीनं बसतात, त्या ठिकाणी काय काय करतात हे माहीत नसते. आणि ते जंक फूड ज्या पॅकेटमध्ये असतात ते पॅकेट जर उघडलं नाही तर आपण ते दातानं तोडून खातो बघा. आणि त्या पॅकेटच्या वर असणारे जे काही किटाणू आहेत ते आपल्या तोंडावाटे मग पोटात जातात आणि आपलं आरोग्य खराब होते.
म्हणून जंक फूड खायचंच नाही. हे जे पुढे पाळ्यांमध्ये असतं ना, हे कधीही खाऊ नका. चांगलं चांगलं अन्नही बाहेर मिळते, आपण त्या अन्नाच्या शोधात राहत, ते अन्न आपण खा. चांगले विद्यार्थी हे करतील याची मला गॅरंटी आहे. उद्यापासून आपण हे करू.